तू कस का आला रिथ गपगुमान निघेतू ना तुला सांग वाद घालाय मला यायला नाही हे hey, का चुंड काय सोड सोडे आपल्या अन्नाचा जे बी आले ना याच्या बापामुळे टेन्शन घेताय एवढं हा मी काय म्हणते टाका ती करून एकदाची जाऊ डोक्याचा ताण माय अग मोजणी बांग कोरलाय वरल्यानी बांग कोरलाय थांबन ते ए आए, ए बार का ते निस्ते ते भांडव येऊन राहणार नाहीत उद्या मारामारी करतीन किस्सी भानगडी करतीन हे आहो पण मी काय म्हणते तर तीच भर जमिनीत कुठं आपल्याला बांगला बांधायचं आहे इथं बारीच भर नको मानू बांधू ईद भर करून करून द्या ना फार अर्ध वावर नागरात आणले मा पोरा तुम्ही आहे ना बिलकुल काही बोलायचं नाही मधी आम्ही मोजणी लावू नाही तर मोजू नये थकाई करू तुम्ही मधी बोलायचं नाही पोरायनी भा भा आम्ही बघून घेऊ नाही तर काय मोठ्या माणसाच्या भानगडीत तुम्ही नाही पडायचं बर शांत बसायचं तुम्ही त्यांचं ते बघून घेतील काय ते तू कुठे निघाला आता पाणी भरा अरे आज आपली बारी नाही आपली परवा आहे आज त्यांची वारी ते काय माहित नाही मला मी आज पाणी मारणार कोण आडवा येतो ना त्याच्या खोर घालतो ए अरे आई अरे काय झालं काय झाले तुम्हाला उठ ना जपा थांब थांब काय झाले <laughs> लवकर लवकर <laughs> <laughs> ना पाणी घ्या पाणी अरे दवाखान्यात घेऊन जाऊ फोन कर तू तुझ्या मित्रांना लवकर कर फोन मी फोन लावतो हे यार उचल ना घ्या कुठे तू कुठे आला सांग ना बर जाय अरे लवकर लाव ना नाही होते का काही कोणीच फोन नाही उचल नाही अरे ना स्वसा लांबा अरे तू किसनेर फोन लाव किसनेर लाव हे आहे मी अखा त्याला फोन लावीन पण ते किसनेर फोन नाही लावणार अरे अरे लाव किसनेरला फोन येईल तो अरे अरे आपलीच लोक येत असतेत रे अशा टाईमाला सोन्या सोन्या पुढे नाही दहा दहा बर चौकत पडेल आज फार फर वाचून सुना पडलंय काल तू आहे जिंदगीवर एक मित्र काम आहे ना नाही दहा दादा मित्र सोबत येण्याचे बापर तू वाचून आज वाचून बापरा हॅलो हाय कुठं आहे तुम्ही आण हॉस्पिटलला आहे का बर बर हा सावकाश गिरे पण तुम्ही सावकाश आहो सावकाश आराम करा बरं आता तुम्ही काही टेन्शन घेऊ नका तू जर पाण्या तुम्ही आराम करा आ, बोल ना। बस बर बर किस हे किसण्या तू कस इथं गपगुमे घेतू ना तो असं वाद घालाय मला ये नाही हे सोडतायच का छुंड काय सोड आज जेबी आपला अन्नाचा अण्णाचा जेबी आल्या ना याच्याने याच्या याच्या आहे अरे तुला लाज वाटते का आ आज किसना होता म्हणून तुझ्या बापाला बर रे किसण्यामुळे तुझा बाप, किस तु बाप वाचलाय आज तू तर फिरत होताच था गावभर मित्राला फोन लाव ह्याला फोन लाव त्याला फोन लाव तु ला अरे तुला लाज वाटते का हा अरे डॉक्टर म्हणले पाच मिनिट विषय झाला असत बाप दिसला नसता रे अरे माझ तु ला तुझ्या तुझ्यामुळं मग कुठं फिरला असताच गावभर जमीन जमला करीत अरे तुला लाज वाटली पाहिजे हा अरे आपले भाऊकी कामाला येत असती कोणता मित्र कुत्र नसतो कामाला येत आणि म्हणतो नी घेतो माझं पाणी देऊन झालं घरी जाता म्हणलं तू याकडे जावा तुला पाणी द्यायचं का विचारावं म्हणलं लहान खातो पडलो होत नानी रडत होती तो नव्हता म्हणून मी दावखान घेऊन गेलो आणि बरोबर आहे ना अगं अशा परिस्थितीत आपण एकत्र यायचं नाही तर मग कोणी यायचं अरे हे लोक तमाशा बघायला असते आपण झोपलोय का कसं झोपलोय कोणी विचारत नाही आपल्या बाऊकनी एकत्र यायचं असतं अशा वेळेस कोण कोणासाठी म्हणजे नाना आजारी का आलं तर आई बाबा बी निघालो होत खरंच नाही पण ते म्हणाले मी आलो हे शब्दाला शब्द शावदा वाढवेन भांडणं होते याचा परत त्यांना नाणार त्रास होईल म्हणून ते मला नाना बरं झाले आम्ही भेटायला गेलो हे जमीन बिमीन नको बाबा आम्हाला आम्ही आय त्यातच खुशी फक्त भाऊ की जपा बाहेरचे लोक नाही मदत केलं चुकलं कि माफ कर तू नानाचे काय काळजी आणि मोठ्या भावाच्या नात्याने कधी बी फोन कर मी तुझ्यासाठी आहे या नानाची काळजी